नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय S B P news. S B P news मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पारगाव - जारकरवाडी जिल्हा परिषद गट हा फक्त निवडणूक गट नाही, तो आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांची राजकीय कसोटी आहे. कारण हा गट म्हणजे वळसे पाटील यांचं होम ग्राउंड आहे आणि आता याच बालेकिल्ल्याला सुरुंग लागण्याची चिन्ह स्पष्ट दिसू लागली आहेत. मागील पंचवार्षिक निवडणुकीत राष्ट्रवादीकडून स्वतः दिलीप वळसे पाटील यांचे सख्खे पुतणे विवेक वळसे पाटील मैदानात होते. समोर होते एकेकाळी वळसे पाटील यांच्या अत्यंत जवळचे, त्यांचे राजकीय मानसपुत्र म्हणून ओळखले जाणारे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अरुण गिरे. ही लढत इतकी टोकाची होती की संपूर्ण आंबेगाव तालुक्याचं लक्ष एका गटाकडे खिळून राहिलं होतं. आणि निकाल काय लागला? बंटी वळसे पाटील म्हणजेच विवेक वळसे पाटील प्रचंड मताधिक्याने विजयी झाले. त्या निकालाने एकच संदेश दिला, हा गट अजूनही वळसे पाटील यांचा आहे. पण राजकारणात काल आणि आज याच्यात जमीन आसमानाचा फरक पडतो. लोकसभा निवडणुकीच्या वेळी माजी खासदार आढळराव पाटील अजित पवारांच्या राष्ट्रवादीत दाखल झाले. त्यांच्यासोबत अरुण गिरे, रवींद्र करंजखेले अनेक तालुकास्तरीय नेते राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर आले आणि तिथूनच सुरू झाली घरातली अस्वस्थता आणि बालेकिल्ल्याला पडलेली पहिली भेग. आता येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत पारगाव - जारकरवाडी गट सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुला झाला आणि सर्वसाधारण गट म्हणजे महत्वाकांक्षा मोकाट, दावे आक्रमक आणि बंडखोरीची शक्यता दाट. आता राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विवेक वळसे पाटील तसेच अरुण गिरे यांची नावे चर्चेत आहे. दोघेही ताकदवान, पण तिकीट मात्र एकच. म्हणूनच तालुक्यात एकच सवाल घुमतोय, उमेदवारी पुन्हा वळसे पाटील घरात राहणार की दिलीप वळसे पाटील एखादा राजकीय बळी देणार? पण खरी खळबळ इथे नाही, खरी भूकंपजन्य हालचाल आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून. या गटाकडून पूजा वळसे यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते आणि हे नाव म्हणजे थेट दिलीप वळसे पाटील यांच्यासाठी रेड अलर्ट. कारण महिलांमध्ये मजबूत पकड, तळागाळात सक्रिय संपर्क, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढलेलं नेतृत्व. इतकंच नाही, कृषी उत्पन्न बाजार समिती असो किंवा निरगुडसर ग्रामपंचायत, या मतदारसंघाने दिलीप वळसे पाटील समर्थित उमेदवारांना धडा शिकवलेला आहे. त्यामुळे ही लढत फक्त पक्षीय नाही, ती आहे प्रतिष्ठेची, घरातली आणि घराबाहेरची. आणि आता येतो तिसरा सर्वात धोकादायक फॅक्टर, शिंदेची शिवसेना. ऐनवेळी या गटात शिंदे गट आपला सर्जिकल स्ट्राईक करणार अशी जोरदार चर्चा आहे. शिवसेनेकडून चर्चेत असलेलं नाव निरगुडसर गावचे पहिले लोकनियुक्त सरपंच रवी वळसे यांच्याबाबत ग्राउंड रियालिटी काय सांगते? मजबूत पकड, लोकांमध्ये थेट संपर्क आणि सर्वात महत्वाचं, वळसे पाटील समर्थित सरपंचाला पराभूत करून रवी वळसे निवडून आले आहेत. म्हणून आता समीकरण स्पष्ट झाल्याचं बोललं जातंय. वळसे विरुद्ध वळसे, घरात फूट बाहेरून हल्ला. आणि म्हणूनच पारगाव - जारकरवाडी जिल्हा परिषद गट हा केवळ एक गट नाही, तो ठरणार आहे आंबेगाव तालुक्याच्या राजकारणाची पुढील दिशा. आणि दिलीप वळसे पाटील यांची राजकीय ताकद अजून किती शाबूत आहे याचा निकाल. पुन्हा भेटूयात आणखी एका नवीन जिल्हा परिषद गटात.